हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 5व्या श्लोकाचं तात्पर्य आपण 6व्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
ग्रहमंडळे आकाशामध्ये तरंगतात आणि हे आकाश म्हणजे भगवंतांची शक्ती आहे, परंतु ते म्हणजे भगवंत आकाशाहून भिन्न आहेत. भगवंतांचे वेगळे अस्तित्व आहे. तर आपण जो 7वा अध्याय पाहिला, 7.4 हा श्लोक बघितला, त्यात म्हटलं आहे भूमी रापो नलो वायू खम मनो बुद्धिरेवच. तर त्यामध्ये भगवंत हे पंचमहाभूत आहेत आणि मन, बुद्धी, अहंकार हे सगळे आहेत 8 घटक, हे काय आहेत? माझ्या भौतिक शक्ती आहेत असं म्हणतात. ते आकाश आहे ती काय आहे? भगवंतांचीच शक्ती आहे. तर शक्ती ही असते शक्तिमानाची आणि शक्ती असते ती शक्तिमानावर अवलंबून असते, आज्ञेत असते, आश्रित असते. म्हणजेच काय आहे, शक्तिमान आज्ञा देतो आणि शक्ती कार्य करते. पण आपण जाणलं पाहिजे की शक्ती म्हणजे शक्तिमान नाही. हा, <clears throat> तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते आपल्या आध्यात्मिक जगतात गोलोक वृंदावनात राहत आहेत आणि त्यांनी हे भौतिक जगत बनवलेलं आहे आणि या जगताचं सगळं कार्य आहे ते भगवंतांच्या शक्तीच करतात. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते या भौतिक जगताचे अंश नाही आहेत, त्यांचं सच्चिदानंदमय असं दिव्य अस्तित्व आहे. त्यामुळे इथे श्रील प्रभुपाद लिहित आहेत की जरी आकाश ही भगवंतांची शक्ती आहे तरी भगवंत आकाशापासून भिन्न आहेत. स्वतःच भगवंतांचं वेगळं हे अस्तित्व कायम राहतं. पुढे वाचते आहे, म्हणून भगवंत म्हणतात ते जरी माझ्या अचिंत्य शक्तीमुळे स्थित असले तरी भगवंत या नात्याने मी त्यांच्यापासून स्वतंत्र आहे. हेच भगवंतांचे अचिंत्य योग ऐश्वर्य होय. तर भगवंत हा मुद्दा समजवताना म्हणत आहेत की कोणत्याही गोष्टीने भगवंत प्रभावित होत नाहीत, भगवंत अलिप्त आहेत. म्हणून इथे सांगितलंय की भगवंतांच्या अचिंत्य शक्तीद्वारे अख्ख्या जगताचा कारभार सांभाळला जातो. सगळे ग्रह लोक आहेत ते भगवंतांच्या शक्तीमुळे या आकाशात स्थित राहतात. भगवंत तर गोलोक वृंदावनमध्ये आहेत, इच्छा करतात आणि या जगतातल्या सगळ्यांचं पालन पोषण त्यांच्या शक्तींद्वारे आपोआप होतं.
तर पश्चमे योग ऐश्वरम असं भगवंत म्हणत आहेत. तर हे सगळं काय भगवंतांचं योग ऐश्वर आहे आणि भगवंत मात्र या सगळ्या गोष्टींपासून अलिप्त आहेत, या जगतापासून पूर्णपणे अप्रभावित आहेत. ह्याचा प्रभाव भगवंतांवर होत नाही इकडच्या गोष्टींचा. आता आपण पुढे वाचूया दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये. निरुक्ती या वैदिक शब्दकोशात म्हटले आहे, युज्यते अनेन दुर्घटेषु कार्येषु. भगवंत आपल्या शक्तीचे वैभव प्रकट करताना अचिंत्य आणि अद्भुत लीला करतात. तर भगवंत आहेत ते आपल्या कल्पनेच्या पलीकडच्या अशा अचिंत्य अशा लीला करतात. अद्भुत, अद्भुतला इंग्रजीत म्हणतात वंडरफुल. आपल्याला चकित करणाऱ्या लीला भगवंत करत असतात. त्यांचे व्यक्तित्व विविध शक्तींनी संपन्न आहे. भगवंतांचं व्यक्तित्व कसं आहे? विविध शक्तींनी संपन्न आहे आणि त्यांचा निश्चय म्हणजेच वास्तविक प्रत्यक्ष सत्य आहे. अशा रीतीने भगवंतांना जाणले पाहिजे. तर भगवंत आहेत ते स्वराट आहेत. भगवान श्रीकृष्णांना सत्य संकल्प पण म्हटलं जातं. तर भगवंतांविषयी आपल्याला वैदिक शास्त्रातून सगळं भक्तांद्वारे जाणून घेतलं पाहिजे. आपण एक एक ते हे विचार करणं, हे कसं असेल, तर्क वितर्क करणं हे करू नये. आपण अशा भगवंतांना जाणण्यासाठी, अचिंत्य शक्ती असलेल्या भगवंतांना जाणण्यासाठी अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील भक्तांचं मार्गदर्शन घेणं आवश्यक आहे. पुढे वाचते आहे, आपणाला काहीतरी करावेसे वाटते, परंतु त्यामध्ये इतक्या अडचणी येतात की कधी कधी आपल्याला आपल्या इच्छेनुसार काही करणे शक्य होत नाही. आपण सामान्य जीव आहोत. आपल्या इच्छेनुसार दरवेळी होईलच असं नाही. कित्येकदा आपल्या इच्छेनुसार घडत सुद्धा नाही. जसं आपण रात्री झोपतो तेव्हा अलार्म लावतो, सकाळी अलार्म वाजतो, मात्र इतका आळस असतो की अलार्म बंद करतो आणि म्हणतो 2 मिनिटात मी उठेन. मात्र अर्धा तास झाल्यावर आपल्याला अचानक जाग येते, अरे बापरे एवढा उशीर झाला, मग आपली धावपळ सुरू होते. तर आपण आहोत, आपण असं विचार करतो की मी उठेन 2 मिनिटात, पण तसं होत नाही. आणि म्हणून इथे श्रील प्रभुपाद लिहित आहेत की आपल्याला काही करावेसे वाटते, परंतु त्यामध्ये इतक्या अडचणी येतात की कधी कधी आपल्याला आपल्या इच्छेनुसार काही करणे शक्य होत नाही. <clears throat> तथापि जेव्हा श्रीकृष्णांना काही करावेसे वाटते तेव्हा केवळ त्यांच्या इच्छेने सर्व काही इतक्या उत्तम रीतीने घडून येते की हे कसे घडले याची कल्पनाही करता येत नाही. तर भगवंतांची ही जी कार्य आहेत, लीला आहेत, ती सगळ्यांना अचंबित करणारी आहेत. आणि म्हणून मग आपल्याला वाटतं की अरे हे कसं काय केलं असेल. पण जेव्हा इथे प्रभुपाद लिहितात की जेव्हा भगवंतांना, श्रीकृष्णांना काही करावेसे वाटते तेव्हा ते केवळ इच्छा करतात आणि त्यांच्या इच्छेने सर्व काही अगदी उत्तम रीतीने घडून येतं. आणि कसं घडलं असेल याची आपल्याला कल्पनाही करता येत नाही. ही सगळी भगवंतांची अचिंत्य शक्ती आहे. पुढे वाचते, भगवंत या वस्तुस्थितीबद्दल सांगतात की ते जरी संपूर्ण सृष्टीचे धारण पोषण करता असले तरी या भौतिक सृष्टीला ते स्पर्शही करीत नाहीत. केवळ त्यांच्या स्वेच्छेने सर्व गोष्टींची निर्मिती, धारण, पोषण आणि संहार होतो. तर असे जे भगवंत आहेत ते केवळ इच्छा करतात, सत्य संकल्प भगवंत. आणि भगवंतांच्या या अचिंत्य शक्तीद्वारे सर्व कार्य पार पाडली जातात. सर्व काही गोष्टी आहेत त्या निर्माण होतात, त्यांचं पोषण होतं काही काळासाठी आणि काही काळानंतर त्या गोष्टींचा संहार होतो. तर असे हे भगवंत आहेत, ते भौतिक सृष्टीला स्पर्शही करत नाही. पुढे वाचते आहे, आपल्यामध्ये आणि आपल्या भौतिक मनामध्ये फरक आहे. तर आपण जीवात्मा आहोत आणि आपल्याला हे भौतिक शरीर मिळालं आहे. स्थूल शरीर आपण म्हणतो पंचमहाभूताने बनलेलं, आणि आपलं सूक्ष्म शरीर आहे ते मन, बुद्धी, अहंकाराने बनलेलं आहे. तर आपण जीवात्मा आहोत आणि आपलं जे मन आहे, भौतिक मन, त्यात काय आहे, फरक आहे. परंतु त्यांच्यामध्ये म्हणजे भगवंतांमध्ये आणि भगवंतांच्या मनामध्ये मुळीच फरक नाही. का? कारण ते परब्रह्म आहेत, भगवंत दिव्य आहेत, सच्चिदानंद विग्रह आहेत, परब्रह्म आहेत आणि त्यामुळे भगवंत आणि भगवंतांच्या मनामध्ये काहीच फरक नाहीये. एकाच वेळी भगवंत सर्वत्र उपस्थित आहेत, तरीही भगवंतांना स्वतःचे वैयक्तिक स्वरूप कसे असू शकते हे साधारण मनुष्याला जाणता येत नाही.
तर एक तर आपण जाणतो की भगवंतांनी संपूर्ण सृष्टीतील प्रत्येक कणामध्ये प्रवेश केला आहे परमात्मा रूपाद्वारे. आणि भगवंतांनी हे जीवाने धारण केलेलं जे शरीर आहे त्या शरीरातील हृदयामध्ये पण भगवंत परमात्मा रूपात राहतात. म्हणजे सृष्टीतल्या प्रत्येक कणात सुद्धा भगवंत राहतात आणि जीवाने धारण केलेल्या शरीरातील हृदयात सुद्धा भगवंत परमात्मा रूपात राहतात. तरीही भगवंत कधीच नष्ट होत नाहीत, संपून जात नाहीत. का बरं? भगवंत आहेत ते सच्चित आनंदमय असे दिव्य आहेत. सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानमय, आनंदमय आहेत, ते अव्यय आहेत. अव्यय म्हणजे त्यांच्यात कोणताच व्यय कमी काही होत नाही, क्षय होत नाही, बदल होत नाही. भगवंतांचं अस्तित्व वेगळं अस्तित्व कायम राहतं. तर हे सगळं जे आध्यात्मिक ज्ञान आहे, हे तत्वज्ञान आहे, हे सगळं आपण केवळ भक्तांच्या द्वारेच जाणू शकतो. तर हे सगळं वैदिक शास्त्र आपण जाणून घेणार तर त्याआधी आपण लक्षात घेतलं पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे की श्रीकृष्ण आहेत ते भगवान आहेत. आणि मग जेव्हा आपण भक्त संघामध्ये वैदिक शास्त्राचं पुन्हा पुन्हा श्रवण करू, भगवंतांच्या नामाचं कीर्तन करू, भगवंतांचा नाम जप करू, भगवंतांची सेवा करू, त्यानंतरच आपल्याला भगवंतांविषयी हे सगळं ज्ञान आहे ते समजायला लागतं. आणि म्हणून इथे म्हटलंय की हे साधारण मनुष्याला जाणता येणार नाही. तर सामान्य मनुष्य आहे तो आपल्या बुद्धीने ही सगळी भगवंतांची अचिंत्य कार्य कशी घडतात, काय करतात भगवंत, हे सगळं काही जाणू शकणार नाही. पुढे वाचते आहे, भगवंत या भौतिक सृष्टीपासून भिन्न आहेत, तरीही सर्व काही त्यांच्यावरच आश्रित आहे. भगवंत या भौतिक सृष्टीत नाहीत, भगवंत आध्यात्मिक जगतात गोलोक वृंदावन धामामध्ये आहेत. आणि तरीही काय आहे, ही जी बनवलेली भगवंतांनी भौतिक जगत आहे, सगळं काही भगवंतांवरच आश्रित आहे. याचेच वर्णन या ठिकाणी योगमैश्वरम असे करण्यात आले आहे. तर हीच भगवंतांची अचिंत्य योग शक्ती आहे. तर हा जो मुद्दा आहे, पहिला शब्द आपण पहिली वाक्य बघितली पाचव्या श्लोकाची, नच मस्तानी भूतानी, तर हे कशा प्रकारे समजून घ्यायचं ह्याचं विवरण आपण पुढे जो 9.6 श्लोक वाचणार आहोत, पुढचा श्लोक त्यात भगवंत समजवणार आहेत. तर आपला हा पाचवा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.